नमस्कार मित्रांनो, माझ्या गाडीमध्ये मी नुकतेच टायर चेंज केले. माझ्या गाडीमध्ये मी रेडियल टायर टाकले ट्यूबलेस. त्याचं कारण असं होतं की माझ्या गाडीमध्ये जेव्हा मी गाडी घेतली होती दोन हजार बावीसमध्ये, तेव्हापासून कंपनीसोबतचे टायर होते आणि ते ट्यूबलेस होते. आणि आत्तापर्यंत मला ते टायर गेले म्हणजे तीन वर्ष झाले माझ्या गाडीला आणि त्या टायरने मला सर्व्हिस चांगली दिली, म्हणून मी निर्णय घेतला की ह्यावेळेस पण रेडियल टायरच टाकायचे. तर माझ्या मागच्या अनुभवानुसार मी डिसिजन घेतलं. पण जर तुम्हाला तुमच्या गाडीला जी महिंद्रा सुप्रो मिनी गाडी असेल तुमच्याकडं, तर कोणते टायर टाकायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ट्यूबचे टाकायचे किंवा ट्यूबलेस टाकायचे, ॲडव्हान्टेज आणि डिस डिसॲडव्हान्टेज हे दोन्ही पण आपण डिस्कस करणार आहोत. आता हे बघा, जे ज्याची जशी रिक्वायरमेंट असते, समजा तुमचा लोड जास्त असतो, ठीक आहे ना, त्यावेळेस तुम्हाला ट्यूबचे टायर टाकणं योग्य असतं. पण तुमचा लोड समजा कमी असतो तर ट्यूबलेस टायर जास्त दिवस जातात. आणि ट्यूबलेस टायरचा फायदा काय माहिती आहे तुम्हाला? जे पंक्चर जर झालं तुमचं तर हवा जे एकदम निघून जात नाही, ठीक आहे ना, तरी पण ते टायर चालतं, हळूहळू हवा त्यामधून निघून जाते. तर हे ॲडव्हान्टेज आपल्याला ट्यूब टायरचं ट्यूबलेस टायरचं आहे, ठीक आहे ना. पण ट्यूब टायर काय करतं, हवा जर गेली त्याची तर ते लगेच पंक्चर होऊन जातं, नाही का. मग त्याच्यामुळे आपली गाडी जागी स्टॉप होऊन जाते. हे एक डिसॲडव्हान्टेज आणि ॲडव्हान्टेज आहे. पण ट्यूबलेस टायरचा ॲडव्हा डिसॲडव्हान्टेज आहे का? तर आहे मित्रांनो. जर तुमची गाडी जसं की डोंगरा डोंगराच्या भागामध्ये जात असेल, जास्त सिमेंट, पत्रे, स्टील हे वाहत असेल, तर तुम्हाला ट्यूबचंच टायर घेणं गरजेचं आहे. याचं रिझन काय माहिती आहे का? जर आपली गाडी डोंगराळ भागात गेली तर तिथं असं बारीक बारीक खडे असतात आणि कधी कधी काय होतं, गाडीचं जे टायर आहे आपलं जागीच फिरतं, नाही का, त्यावेळेस काय होतं, गाडी पंक्चर होते, ठीक आहे ना. पण जर ट्यूबलेस टायर असेल, एकदा पंक्चर झालं तर त्याचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, की त्यामधून हवा निघत चालते भविष्यात आणि त्याच त्याच ठिकाणी पंक्चर तर काही मग दुरुस्त करता येऊ शकत नाही. हा मोठा डिसॲडव्हान्टेज आहे ट्यूबलेस टायरचा. म्हणून जर तुम्ही घ्यायचा असेल, हां ठीक आहे, तुम्ही चांगला लोड कमी लोड असेल तर ट्यूबलेस सोबत जाऊ शकता. आणि तुम्हाला जर जास्त हार्ड लोड टाकत असाल, तुम्ही ओव्हरलोड करत असाल तर तुम्हाला ट्यूबचेच टायर लागेल. मी समोरचे जे टायर आहे ते ट्यूबलेस टाकले आणि त्यामध्ये मी ट्यूब टाकलेले, कारण जे ट्यूबलेस टायर आहे ते चांगली सर्व्हिस देतात त्याच्यामुळं. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला जर काही माहिती विचारायची असेल तर कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करू.